श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रोगुरू हर्षा आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आजपासून आपण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू करणार आहोत. त्याआधी आपणास नम्र विनंती, आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ज्योतिषशास्त्र हे मानवी समाजाला दिशा देणारे शास्त्र म्हणून पाहिले जाते. आपण ग्रहांची संपूर्ण माहिती, ग्रहांचे योग, राशीची माहिती, स्थाने व त्यांचे महत्त्व याचा सखोल विचार सोप्या व सुंदर शब्दात पाहणार आहोत. ज्यांना ज्योतिषशास्त्र शिकायचे आहे, ज्यांच्यासाठी शास्त्र हे खूप महत्त्वाचे आहे व ज्यांना श्री गणेशा करायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी ज्योतिषशास्त्राचा आपण अभ्यास सुरू करत आहोत. पहिला भाग पाहणार आहोत आपण कुंडली ओळख. व्यक्तीच्या जन्माच्या वेळी जन्माच्या ठिकाणी आकाशात ग्रहांची जी स्थिती असेल त्या स्थितीवरून त्या व्यक्तीची जन्मकुंडली काढली जाते. संपूर्ण ज्योतिषशास्त्र या जन्मकुंडलीवर आधारलेले असते. संपूर्ण ज्योतिषशास्त्र आपण शिकताना प्रथम जन्मकुंडलीच महत्त्वाची असते. जन्मकुंडलीमध्ये एकूण 12 घरे असतात, त्याला 12 भाव असेही म्हणतात. हे भाव आपल्या आयुष्यातील वेगवेगळे स्थान दर्शवण्याचे काम करत असतात. या 12 स्थानांवर ग्रह हे सतत भ्रमंती करत असतात. त्याविषयी आपण अजून पुढे जाणून घेणारच आहोत. आता फक्त या 12 स्थानांविषयी जाणून घेऊया. प्रथम स्थान म्हणजे तनुस्थान किंवा स्वतःचे स्थान होय. द्वितीय स्थान हे धनस्थान दर्शवते, म्हणजे व्यक्तीच्या जीवनात कोणत्या वेळी अर्थप्राप्ती कशी राहील हे समजते. तृतीय स्थान हे पराक्रमाचे स्थान आहे, ज्यामुळे या स्थानात होणाऱ्या ग्रहांच्या घडामोडींवरून व्यक्तीचे पराक्रम ठरत असते. चतुर्थ स्थान हे सुखाचे स्थान आहे. या स्थानावरील ग्रहांची अनुकूलता व्यक्तीच्या जीवनात सुखाचे वातावरण निर्माण करते. पंचम स्थान हे विद्या व संततीचे स्थान आहे. व्यक्तीचे शिक्षण, त्यांची विद्वत्ता व संततीची प्राप्ती हे स्थान दर्शवत असते. षष्ठम स्थान हे शत्रूचे स्थान आहे. या स्थानावरील ग्रहांचे बलवान हे व्यक्तीच्या जीवनात वेळोवेळी येणारे शत्रू आणि समस्या दर्शवण्याचे काम करते. सप्तम स्थान हे पती किंवा पत्नीचे स्थान आहे. आपल्या आयुष्यातील जोडीदार कसा असेल हे दर्शवण्याचे हे काम करते.
अष्टम स्थान हे जी गोष्ट अटळ आहे मात्र तरीही त्या गोष्टीची सर्वांना भीती वाटते अशा मृत्यूचे स्थान आहे. नवम स्थान हे भाग्य तसेच परदेशगमनाचे स्थान आहे. आपले भाग्य कसे असेल किंवा परदेशगमनाची संधी आपल्याला मिळेल का हे दर्शवण्याचे हे काम करते. दशम स्थान हे कर्मस्थान दर्शवते. या स्थानातील ग्रहांचा परिणाम आपल्या कर्मावर होत असतो. एकादश स्थान हे लाभस्थान आहे. द्वादश स्थान हे व्ययस्थान आहे. कुंडलीतील ही वरील 12 स्थाने आपण व्यक्तीच्या स्वतःविषयी असणाऱ्या गोष्टींसाठी बघितली.
आजच्या व्हिडिओसाठी इतका अभ्यास पुरेसा आहे. श्री स्वामी समर्थ.